आज आपण एक अत्यंत लोकप्रिय आणि स्वादिष्ट भारतीय स्ट्रीट फूड पावभाजी कशी बनवायची हे शिकणार आहोत. या झटपट आणि स्वादिष्ट रेसिपीमध्ये विविध भाज्या, मसाले आणि पाव यांचा संगम आपल्याला एक अनोखा चव देईल. तर चला तर मग बनवूया पावभाजी रेसिपी. रेसिपीचे साहित्य बघणार आहोत. त्याच्यामध्ये 10 ते 12 लोक आरामात खाऊ शकतात.
साहित्य बघूया. 7 ते 8 उकडलेले बटाटे थोडे स्मॅश केलेले आहेत. 3 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. 3 कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे.
एक लहान वाटी फ्लॉवर बारीक चिरून घ्यायचा आहे. मटार एक वाटी, शिमला मिरची 1 ते 2 बारीक कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली. पावभाजी मसाला आपण कोणत्याही ब्रँडचा वापरू शकतो. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी 1 चमचा बटर, त्याच्यामध्ये 5 ते 6 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल आणि बटर थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा हिंग पावडर, थोडीशी मोहरी, त्याच्यामध्ये आधी आपण फ्लॉवर भाजून घ्यायचा आहे. 1 मिनिट फ्लॉवर 1 मिनिट परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मटार ॲड करूया. इथे मी मटार उकडून घेतलेले नाहीत, तसेच कच्चे मटार घेतलेले आहेत. उकडलेले मटारची टेस्ट थोडी वेगळी लागते. आपण असंच तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर मटार चांगले मऊ पडतात, त्याच्यामुळे उकडून घ्यायची काही गरज नाही.
मटार आणि फ्लावर 1 ते 2 मिनिट असेच आपल्याला परतायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये शिमला मिरची बारीक कट केलेली, टोमॅटो बारीक कट केलेला, कांदा, आता सर्व भाज्या व्यवस्थित परतायच्या आहेत. आता सर्व भाज्यांना आपण झाकण लावून 1 ते 2 मिनिट शिजवायचे आहेत, जेणेकरून आपल्या भाज्या लवकरात लवकर शिजतील. आपण चेक करूया आपल्या भाज्या शिजल्या आहेत का. आपली भाजी छान शिजली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. पावभाजी मसाला 5 ते 6 चमचा, चवीनुसार आवडीनुसार मीठ, लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा हळद, थोडीशी कोथिंबीर. आणि सर्व मसाला छान परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. मसाला घातल्यानंतर 1 मिनिट असंच आपल्याला परतायचं आहे, जेणेकरून आपण घातलेला मसाला भाजीमध्ये मिक्स होईल.
थोडीशी साखर आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. आता आपल्याला याच्यामध्ये स्मॅश केलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर अजून एकदा आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. आपली भाजी चांगली मिक्स झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व मसाले एकत्रित मिक्स करण्यासाठी आपण आणखीन थोडं स्मॅश करून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व मसाला भाज्या एकत्रित होतील. आता आपण मिक्स केलेल्या भाज्यांमध्ये थोडं गरम पाणी घालूया. आपल्याला लागेल तसे कन्सिस्टन्सी आपण करू शकतो. थोडं थोडं पाणी घालून आपण भाजी परतत राहायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याची भाजीची कन्सिस्टन्सी समजेल. आता आपल्याला ही भाजी 2-3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. शिजवून घेतल्यानंतर आपली भाजी तयार आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा बटर पुन्हा घालायचा आहे, त्याच्याने चव अजून वाढेल आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
आपली भाजी तयार आहे.
आता आपली भाजी तयार आहे. आता आपण पाव गरम करून घेऊया. त्याच्यासाठी एका तव्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि दोन्ही बाजूने पाव आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. आता आपला पावसुद्धा तयार आहे. आता आपण पावभाजीची प्लेट तयार करून घेऊया. त्याच्यासाठी भाजलेला पाव, कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि गरम गरम भाजीसोबत आपण पावभाजी खाऊ शकतो. आपली पावभाजीची रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. आपल्याला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.